खाजगी शिकवणी क्लासेस विरोधात केंद्र सरकारनं विधेयक आणलंय. त्याची अंमलबजावणी राज्यातही होणार असल्यानं या विधेयकाला सर्व खाजगी क्लासेस टीचर्सनी एकजुटीनं विरोध करावा, असं आवाहन प्रोफेशनल टीचर्स असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष प्रवीणसिंह ठाकूर यांनी केलं. जिल्हास्तरीय संघटनेच्या रौप्य महोत्सवी वर्धापन दिन सोहळ्यात ते बोलत होते.
Kolhapur जिल्हा प्रायव्हेट क्लासेस टीचर्स असोसिएशनचा 25वा वर्धापन दिन आज पार पडला. या निमित्तानं उद्यमनगरातील Kolhapur इंजिनिअरिंग असोसिएशनच्या रामभाई सामाणी हॉलमध्ये जिल्ह्यातील सर्व खाजगी क्लासेस चालकांचा मेळावा झाला. प्रमुख पाहुणे या नात्यानं बोलताना प्रवीणसिंह ठाकूर यांनी केंद्र सरकारच्या प्रस्तावित विधेयकाची माहिती दिली. शिक्षण क्षेत्रात नवनवीन आव्हानं निर्माण होत आहेत, त्याला सर्वांनी सामोरं जाणं गरजेचं आहे. पण त्याचवेळी केंद्र सरकारनं खाजगी क्लासेसचं नियमन आणि नियंत्रण करण्यासाठी एक विधेयक पारित केलंय. त्याची अंमलबजावणी राज्यातही होणार आहे. त्याला आव्हान देणारी याचिका छत्रपती संभाजीनगरच्या खंडपीठात दाखल झाली आहे. राज्यातील सर्व खाजगी क्लासेस चालकांनी सरकारच्या विधेयकाला तीव्र विरोध करावा, तरच आपलं अस्तित्व टिकून राहील, असं ठाकूर म्हणाले. एका शिक्षकाच्या जोरावर खाजगी शिकवणी क्लासेस चालवणं दिवसेंदिवस अवघड बनत चाललंय. त्यामुळं सामूहिकपणे खाजगी क्लासेस चालवण्यासंबंधी विचार करावा, अशी सूचनाही ठाकूर यांनी केली. या मेळाव्यात प्रभा पेठे, आनंद पाटील, प्रशांत कासार यांचा जीवनगौरव पुरस्कारानं सत्कार करण्यात आला. यावेळी उत्तम मेथे, विवेक हिरवडेकर, किरण पाटील, उत्तम साखरे यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी, शिक्षक उपस्थित होते.